Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
शेनवडी इथं नवीन तलाठी कार्यालय इमारत बांधकाम भूमिपूजन सोहळा संपन्न. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील व राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा माजी जिल्हाध्यक्ष, वर्धन ॲग्रो कारखान्याचे चेअरमन धैर्यशील दादा कदम यांच्या सहकार्यातून पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते, वर्धन ॲग्रो कारखान्याचे कार्यकारी संचालक विक्रमबाबा कदम यांच्या अथक प्रयत्नातून मंजूर झालेल्या शेनवडी, तालुका खटाव इथं नवीन तलाठी कार्यालयाचा इमारत बांधकाम भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पुसेसावळी जिल्हा परिषद गटामध्ये विक्रम बाबांच्या माध्यमातून दहा गावांमध्ये नवीन तलाठी कार्यालय मंजूर झाली आहेत. यावेळी ज्येष्ठ नेते, हरणाई पतसंस्थेचे चेअरमन भीमराव घोडके, एल एम महाडिक, सरपंच रवी घोडके, ज्येष्ठ नेते चंद्रकांत महाडिक, माजी उपसरपंच बबन माळी, चेअरमन बबन घोडके, व्हाईस चेअरमन मारुती घोडके, तंटामुक्ती अध्यक्ष सुखदेव घोडके, माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील, रवी भोसले, जयराम घोडके, कुंडलिक घोडके, रवींद्र घोडके, चंद्रकांत रसाळ, वैभव रसाळ, यशवंत घोडके, संदीप घोडके, सागर जाधव, मोहन रसाळ, संताजी घोडके यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.